नमस्कार. आज आपण आहे ना एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, मंत्र, तंत्र आणि यंत्र.
हो, ह्या अशा संकल्पना आहेत ज्यांच्याबद्दल बरीच उत्सुकता असते, पण खूप गैरसमज पण आहे.
अगदी. म्हणूनच आज आपण जरा हे सगळं नीट समजून घेऊया. आपल्याकडे याबद्दल काही माहिती आहे, म्हणजे काही अभ्यासपूर्ण स्रोत आहेत, तर त्यावर आधारित आपण ही चर्चा करूया. सुरुवात करूया तंत्रापासून. पण एक मिनिट, तंत्र म्हटलं की लोकांच्या डोक्यात लगेच काहीतरी वेगळंच येतं.
हो, ती लैंगिकतेची जोडणी, नाही का? पण तो फक्त एक खूपच, काय म्हणतात त्याला, चुकीच्या पद्धतीने लोकांपर्यंत पोचलेला भाग आहे. 64 तांत्रिक मार्ग आहेत, त्यातला तो फक्त एक.
बरोबर. आणि मुळात तंत्र शब्दाचा अर्थच किती वेगळा आहे. तनोती म्हणजे विस्तारणं आणि त्रायती म्हणजे मुक्त करणं.
म्हणजे जे चेतनेला विस्तारतं आणि बंधनातून मुक्त करतात ते तंत्र. हे एक प्रकारे ऊर्जेचं, चेतनेचं, परिवर्तनाचं असं शास्त्र आहे.
आणि यात मग विधी आले, भूमिती म्हणजे यंत्र आलं, ध्वनी म्हणजे मंत्र आले, श्वास, शरीर या सगळ्याचा वापर करून ती सुप्त ऊर्जा जागृत करायची, म्हणजे कुंडलिनी.
अगदी. तंत्राचा गाभाच शिव आणि शक्ती यांच्या मिळणावर आहे. शिव म्हणजे ती शुद्ध, स्थिर चेतना आणि शक्ती म्हणजे वैश्विक ऊर्जा.
जी गतिशील आहे.
हो. आणि कुंडलिनी ही तीच मणक्याच्या पायथ्याशी असलेली सुप्त दैवी शक्ती, जी तंत्र साधनेतून मग चक्रांमधून वर येते.
अच्छा, मग यात तुम्ही म्हणालात तसे यंत्र, मुद्रा म्हणजे हातांच्या मुद्रा आणि न्यास म्हणजे शरीरावर ऊर्जेची स्थापना, हे सगळं पण येतं.
हो, नक्कीच. या सगळ्याचा उद्देश हाच की मानवी चेतनेला त्या वैश्विक दैवी चेतनेशी जोडणं, आतून एक बॅलन्स साधणं. आणि गंमत म्हणजे इथे त्यागापेक्षा एकत्रीकरणावर जास्त भर आहे.
हे महत्वाचं आहे. म्हणजे तंत्र जर एक मोठी सिस्टम किंवा चौकट असेल, तर मंत्र हे त्यातलंच एक महत्वाचं साधन झालं.
अगदी. मंत्र मना प्लस त्रा म्हणजे मनासाठीचं साधन.
हे म्हणजे विशिष्ट ध्वनी कंपने जास्त करून संस्कृतमध्ये असतात आणि असं म्हणतात की ते आपल्या मनाच्या अवस्थेत बदल घडवतात.
बरोबर. आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ह्या ध्वनी कंपनांचा प्रभाव फक्त आपल्या मनावर नाही, तर काही प्रयोगानुसार पाण्याच्या रचनेवर सुद्धा होतो. डॉक्टर इमोटो यांचे प्रयोग हे या दिशेने संकेत देतात. अर्थात ते थोडे विवादास्पदही आहेत.
अच्छा, म्हणजे भौतिक पातळीवर परिणाम.
अशी श्रद्धा आहे की योग्य पद्धतीने जप केल्यास मंत्र विशिष्ट चक्र सक्रिय करतात, मेंदूतील काही केंद्र जागृत होतात आणि खूप दीर्घकाळ साधना केली तर डीएनएवर सुद्धा परिणाम होऊ शकतो.
अरे बापरे!
हो. उदाहरण घ्यायची झाली तर ओम हा तर मूळ ध्वनीच मानला जातो. मग गायत्री मंत्र आहे बुद्धीसाठी, महामृत्युंजय मंत्र आरोग्यासाठी.
आणि ते बीज मंत्र पण असतात ना, क्लीम, ह्रीम, श्रीम वगैरे.
हो, ते विशिष्ट देवतांच्या ऊर्जेशी जोडलेले आहेत.
तर हा झाला मंत्रांचा भाग, ध्वनी ऊर्जा.
ओके. ध्वनी ऊर्जेनंतर मग येतं ते रूप किंवा आकार ऊर्जा, म्हणजे यंत्र.
अगदी. यंत्र. यम म्हणजे नियंत्रित करणं आणि त्र म्हणजे साधन. ऊर्जा नियंत्रित करणारा, तिला वापरणारं साधन.
म्हणजे हा एक प्रकारचा दृश्य मंत्र झाला, एक पवित्र भूमिती आकृती.
बरोबर म्हटलं. जसा मंत्र ध्वनी आहे, तसं यंत्र हे रूप आहे. आणि हे फक्त एखादं चित्र नाहीये बरं का.
अच्छा.
ही एक जिवंत ऊर्जा रचना मानली जाते, जी वैश्विक नियमानुसार अगदी अचूक गणिती प्रमाण वापरून विशिष्ट कोण आणि नमुन्यांमध्ये बनवलेली असते.
हे थोडं सायमेटिक सारखं वाटते, जिथे ध्वनीमुळे आकार तयार होतात.
हो, तशीच काहीशी कल्पना आहे. हे यंत्र एका अँटेनासारखं काम करतं असं म्हणतात. वैश्विक ऊर्जा खेचून घेतं आणि प्रसारित पण करतं.
आणि त्यात जे वेगवेगळे आकार असतात, बिंदू, त्रिकोण, वर्तुळ, कमळाच्या पाकळ्या, चौरस, त्या प्रत्येकाला काही अर्थ असतो.
नक्कीच. बिंदू म्हणजे उत्पत्तीचा स्रोत, त्रिकोण म्हणजे शिवशक्तीचं प्रतीक, वर्तुळ म्हणजे काळाचं चक्र, कमळ चक्रांशी संबंधित आहे, चौरस पृथ्वीतत्वाचं प्रतीक आहे, असं बरंच काही.
आणि ह्या सगळ्यात श्रीयंत्राचं स्थान खूप वरचं आहे, नाही का? म्हणतात की ते सर्व यंत्रांचा राजा आहे.
हो, श्रीयंत्र किंवा श्रीचक्र. त्यात 9 मुख्य त्रिकोण एकमेकांना छेदतात आणि त्यातून 43 छोटे त्रिकोण तयार होतात. ही रचना म्हणजे संपूर्ण ब्रह्मांड आणि आपलं मानवी शरीर यांचं एकत्रित प्रतीक आहे असं मानतात.
आणि ह्याच्या उपासनेने कुंडलिनी जागृत होते, चक्रे संतुलित होतात वगैरे.
अशी मान्यता आहे. हो, ते साधकाला त्रिपुर सुंदरी देवीच्या ऊर्जेशी जोडतं. पण श्रीयंत्र जरी सर्वश्रेष्ठ असलं तरी इतरही खूप प्रकारची यंत्र आहेत.
जसं की?
देवतांची यंत्र आहेत, लक्ष्मी यंत्र संपत्तीसाठी, गणेश यंत्र विघ्न दूर करण्यासाठी, मग ग्रहांसाठी नवग्रह यंत्र आहेत जी कर्मावर परिणाम करतात असं मानलं जातं.
अच्छा.
विशिष्ट चक्रांसाठीची यंत्र आहेत, वास्तूची ऊर्जा बॅलन्स करण्यासाठी यंत्र आहेत आणि काही खास कार्यांसाठीची गूढ यंत्र पण आहेत, जसं बगलामुखी यंत्र वगैरे.
म्हणजे यंत्र हे फंक्शनल आहे, ऊर्जा सक्रिय करणारं, आणि मंडळ वेगळं असतं.
हो, मंडळ हे जास्त प्रतिकात्मक असतं, ध्यानासाठी वगैरे वापरलं जातं. यंत्रात एक कार्यात्मक ऊर्जा असते.
तर मग आता हे तिन्ही घटक, तंत्र, मंत्र, यंत्र एकत्र कसे काम करतात?
सोपं आहे बघायला गेलं तर. तंत्रही झाली पद्धत किंवा सिस्टम, मंत्र हे झालं त्यातलं साधन किंवा समजा कोड, आणि यंत्र हे झालं ते ऊर्जा वाहून नेणारं माध्यम किंवा इंटरफेस.
ओके.
आणि ह्याचं सगळ्यात मोठं भव्य उदाहरण म्हणजे आपली प्राचीन मंदिरं. ती म्हणजे मोठी त्रिमितीय यंत्रच आहेत जणू काही.
अरे वा! म्हणजे मंदिरात जे मंत्रोच्चार होतात ते त्या वास्तूची आणि तिथे येणाऱ्या लोकांची आंतरिक ऊर्जा सक्रिय करतात.
अगदी.
मंदिराची रचना, विशेषतः ते गर्भगृह, जे यंत्रातल्या बिंदूसारखं आहे, तिथे होणारे मंत्रोच्चार, लोकांची श्रद्धा, या सगळ्याचा मिळून एक पोटंट, एक शक्तिशाली ऊर्जा क्षेत्र तयार होतं.
आणि हेच ते सूक्ष्म म्हणजे व्यक्ती आणि स्थूल म्हणजे विश्व यांना जोडणारं माध्यम.
बरोबर, तेच ते एकत्रीकरण.
तर आजच्या चर्चेतून हे स्पष्ट झालं की तंत्र, मंत्र आणि यंत्र ह्या केवळ काहीतरी गूढ, समजायला अवघड गोष्टी नाहीत. उलट ही ऊर्जा आणि चेतनेसोबत काम करणारी एक अत्यंत सखोल आणि प्रगत अशी प्राचीन प्रणाली आहे.
हो, आणि या सगळ्यातून एक विचार पुढे येतो, ज्याचा उल्लेख आपल्या काही स्रोतांमध्ये पण आहे, की आपलं मानवी शरीर हे स्वतःचं एक जिवंत यंत्र आहे. मग ह्या आपल्या आतल्या यंत्राला जाणीवपूर्वक सक्रिय करणं, त्याच्या खऱ्या क्षमतेपर्यंत पोचणं, याचा अर्थ काय असू शकेल? यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.